rajthackeray यांच्याकडे मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी अलीकडे नाश्ता केला होता. त्याच्यानंतर अगदी 4 दिवसांपूर्वी eknathshinde यांनी जेवण केलं. आता हे नाश्ता आणि जेवण का केलं राज ठाकरेंकडे? कारण uddhavthackeray आणि rajthackeray एकत्र येऊ शकतात याची बातमी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोघांनाही लागलेली आणि त्याचमुळं rajthackeray यांचं पुन्हा एकदा मन वळवण्याच्या दृष्टीने किंवा त्यांचा एकूण अंदाज घेण्याच्या दृष्टीने मुख्यमंत्री devendrafadanvis आणि उपमुख्यमंत्री eknathshinde हे भेटलेले आहेत. आणि आता आज rajthackeray यांनी महेश मांजरेकर यांना दिलेल्या मुलाखतीमध्ये जे जाहीरपणे स्पष्टपणे सांगितलं की मी तयार आहे एकत्र यायला, किरकोळ वाद मिटवता येतील आणि maharashtra हिताचा मराठी हिताचा विचार मला करायला आवडेल आणि त्यासाठी एकत्र येऊ शकतो, अशा प्रकारचं त्यांनी स्पष्टपणे वक्तव्य केलं. त्याच्यानंतर लगोलग uddhavthackeray यांनी भारतीय कामगार सेनेच्या एका मेळाव्यामध्ये जाहीरपणे rajthackeray यांच्या हाकेला ओळ दिली, टाळी दिली. आता ह्या दोन्ही भावांनी आपला राजकीय वैरभाव विसरून मराठी हितासाठी एकत्र जर आले तर महाराष्ट्राला मोठा आनंद होणार आहे आणि महाराष्ट्राला आनंद होणार आहे अशा प्रकारच्या प्रतिक्रिया ज्या वेळेला अतिशय तातडीने उमटायला लागल्या त्यावेळेला पोटदुखी झाली ती कमळाबाई. आता कमळाबाई कोण? हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी भारतीय जनता पार्टीला कमळाबाई असं एक विशेषण लावलेलं होतं. तर या कमळाबाईची पोटदुखी सुरू झाली. मग आता याच्यामध्ये काय, दोन राजकीय पक्ष एकत्र येणार एवढं, मग त्याच्यामध्ये maharashtra हिताचा मराठी हिताचा संबंध काय आला, अशा प्रकारचं वक्तव्य भारतीय जनता पार्टीचे एक आमदार अतुल भातखळकर यांनी केलं. बाकी ते नितेश राणे काय म्हणाले हे काही सांगायची गरज नाही, कारण मग ते uddhavthackeray कसे जिहादी हृदय सम्राट आहेत वगैरे वगैरे, आणि महाकुंभवर ज्यांनी टीका केली त्यांनी ती उद्धव ठाकरे यांना खुश करण्यासाठी केली होती असा टोला नितेश राणे यांनी मारलेला. तर आपण या एकूण म्हणजे rajthackeray आणि uddhavthackeray या भावांनी आपलं राजकीय वैर विसरून एकत्र येण्याचं ठरवलेलं आहे आणि यासंबंधी त्यांची आधी सविस्तर चर्चा झालेली आहे. त्याशिवाय हा निर्णय, ही बातमी त्यांनी महाराष्ट्राला दिलेली नाही आणि त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत.
नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. rajthackeray 2006-7च्या दरम्यान त्यांनी maharashtra नवनिर्माण सेनेची स्थापना केली. त्यांनी ना धनुष्यबाण मागितलं, ना शिवसेना पक्ष मागितला, ते नाव मागितलं, ना कुठले लोकप्रतिनिधी या रे माझ्या मागं असे ते म्हटले नाहीत. त्यांनी विचारपूर्वक maharashtra नवनिर्माण सेनेचं इंजिन हे धडधडायला सुरुवात केली आणि त्यांना किती पहिल्या निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये त्यांचे चांगले 9, 10, 11 आमदार निवडून आले. त्याच्यानंतर ते अजून प्रगती करतील असं वाटत असताना पुन्हा त्यांची अधोगती सुरू झाली आणि प्रत्यक्ष मतांची टक्केवारी कमी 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 होत इतकी गेली की आज त्यांचा प्रादेशिक पक्ष म्हणून मान्यता देखील राहू शकते की नाही कायद्याच्या याच्यावर, इतकी मतांची टक्केवारी खाली घसरली. मग आता ही मतांची टक्केवारी खाली घसरलेली आहे, आपलं राजकीय भविष्य काय आहे? आपण भारतीय जनता पार्टीवर तोंडसुख कधी घेतोय, कधी समेट घडून आणतोय, कधी लोकसभा निवडणुकीमध्ये बिनशर्त पाठिंबा देतोय, काय करतोय? विधानसभा निवडणुकीमध्ये ते आपल्याला अधिक जागा देतील, महायुतीमध्ये समाविष्ट करून घेतील असं वाटलं होतं, परंतु त्यांनी ते तसं केलं नाही. त्याच्यानंतर आपल्याला मैत्रीपूर्ण लढतीमध्ये तरी ते सहकार्य करतील, बरं नाही मैत्रीपूर्ण लढती तर माहीम मतदारसंघामध्ये अमित ठाकरे यांना निवडून आणण्यासाठी एकनाथ शिंदेंचा कान पकडतील आणि सांगतील की सदा सरवणकर निवडणूक लढवणार नाही. मग ती थेट लढत झाली असती, म्हणजे महेश शिंदे आणि यांच्यामध्ये लढत झाली असती, अमित ठाकरेंमध्ये अमित ठाकरे निवडून येऊ शकले असते भारतीय जनता पार्टीने जर ठरवलं असतं तर, परंतु तसं काही झालं नाही. आणि मग एकूणच जे काही माघार म्हणजे जो पराभव झाला त्याचं शल्य rajthackeray यांना टोचलं आणि मग त्यांनी ते बोलून दाखवलं त्यांच्या पक्षाच्या मेळाव्यामध्ये, एकदा दोनदा गुढीपाडवा असेल वगैरे त्या सगळ्या सभांमध्ये त्यांनी बोलून दाखवलं ईव्हीएम बद्दल. म्हणजे काँग्रेस, uddhavthackeray आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस यांनी ज्या प्रकारे वक्तव्य केलं त्याच्याही दोन पावलं पुढे जाऊन त्यांनी ईव्हीएम वर टीका केली आणि मग कशा पद्धतीने झालं त्याच्यावर बोलले ते. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचा मुद्दा की त्यांनी हे महाकुंभबद्दल जे वक्तव्य केलं आणि ते कशा प्रकारे तिथं प्रदूषण आहे, रासायनिक प्रक्रिया न करता म्हणजे 65 कोटी लोक जर तिथं स्नान करतात तर त्या पाण्याचं काय झालं असेल, राष्ट्रीय हरित लवादाने काय प्रमाणपत्र दिलेलं आहे, योगी आदित्यनाथ यांनी काय म्हटलेलं आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काय आरती केलेली आहे वगैरे वगैरे, त्याच्यावर त्यांनी टीका केली आणि ती भारतीय जनता पार्टीला झोंबली. सगळ्यात त्याच्या पुढे हिंदीची जी सक्ती केली पहिल्या वर्गापासून, आणि महाराष्ट्रालाच ते सुचलं, कारण कुठल्याही भारतीय जनता पार्टीला जर प्रयोग करायचा असला राष्ट्रामध्ये, कारण हिंदू राष्ट्र बनवायचं आहे, सगळ्यांना हिंदू त्या अर्थाने ती मानसिकता बनवायची आहे. आम्ही संविधानाची पूजा करतो, आम्ही सेक्युलर आहोत, आम्ही तेवढ्या पुरते आहोत, आम्ही राज्यकर्ते आहोत, आम्ही राजधर्म पाळतोय, आम्ही संविधानाची पूजा करतोय, संविधान घरोघरी आम्ही पोहोचवतोय वगैरे वगैरे, ते सगळं झालं. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये अतिशय मोठा फटका बसला होता, 240 वर येऊन थांबावं लागलं होतं. आता मग विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र आता हिंदुत्वाचं कार्ड चाललेलं आहे. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है वगैरे असं म्हणून सगळं महाराष्ट्रामध्ये तो प्रयोग यशस्वी करून दाखवला. मग आता आहे mumbai महानगरपालिकेसह इतर सगळ्या महापालिका, त्याच्यानंतर नगर परिषदा, पंचायत समिती, जिल्हा परिषद, सगळ्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. मग असं म्हणायचंय, मग आम्ही eknathshinde यांच्या शिवसेनेबरोबर लढू, त्यांना सोबत घेऊ किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांना बरोबर घेऊ आणि स्थानिक स्तरावर जरी वेगवेगळ्या पद्धतीने निवडणुका झाल्या तरी तो विजय आमचा असेल वगैरे वगैरे, ते असं वक्तव्य सुरू केलेलं आहे. म्हणजे जे काही आहे ते 100% भाजप आम्हाला ग्राम पातळीपासून महानगरापर्यंत करायचं आहे, त्याच्यामुळे आम्ही कामाला लागलेलो आहे आणि त्यासाठी हिंदुत्व पाहिजे. मग ते हिंदुत्व, आता हे हिंदुत्वाचं जे दुकान मांडलं गेलेलं आहे राजकीय बाजारामध्ये, त्याच्यामधला सगळ्यात मोठा विक्री जर कोण करत असेल तर ते भारतीय जनता पार्टी करते. ती कशा पद्धतीने एक स्वतंत्र तो विषय होईल. महाराष्ट्रापुरतं ज्या वेळेला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार हे अशी ज्या वेळेला चर्चा महाराष्ट्रामध्ये अतिशय वेगाने होत आहे गेल्या 7-8 तासांपासून, त्यापासून जर सांगायचं तर महाराष्ट्रामध्ये हिंदुत्व हे समोर ठेवून निवडणूक, पहिली निवडणूक लढवली कोणी तर ती पार्ल्याची निवडणूक विधानसभेची, जिथे रमेश प्रभू हे शिवसेनेचे निवडून आले होते. म्हणजे न्यायालयामध्ये त्याचा फटका देखील शिवसेनेला बसला, परंतु हिंदुत्वावर लोक मतदान करतात हे पाहिल्यानंतर तत्कालीन भारतीय जनता पार्टीचे नेते हे मातोश्रीचे उंबरठे घासायला लागले, झिजवायला लागले आणि मग ती युती झाली. पुढे ती 25 वर्ष झाली, मग ते हिंदुत्व हिंदुत्व ते सगळं झालं. मग आता मग तो शिवसेना हा मोठा भाऊ आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे जे हा जो ठाकरे ब्रँड आहे हा आपल्याला फार महत्वाचा आहे. तो ब्रँड आपण हे केल्याशिवाय आपला हिंदुत्वाचा जागर आपल्याला करता येणार नाही, हे ओळखून एक राजकीय व्यवहार म्हणून हे सगळं केलं. आणि नंतर जसे संधी आली तसं ज्या वेळेला पंख छाटायला सुरुवात केली, कारण प्रादेशिक पक्षांना इतकं गोड बोलायचं, इतकं गोड बोलायचं, सत्तेचा घास भरवायचा, त्याच्यामध्ये अतिशय व्यवस्थित साखर पेरणी करायची, पूर्ण तयार करायचं आणि नंतर काय की हा आपल्या सत्तेच्या सिंहासनाच्या समोरचा सगळ्यात मोठा काटा आहे, तो अलगदपणे दूर केला पाहिजे. मग शकुनी नीती जे सांगते, ज्याच्याबद्दल द्वेष आहे, ज्याला रोखायचं आहे, त्याला त्याच्याशी गोड बोललं पाहिजे आणि त्या प्रकारची गोड भाषा वापरत उद्धव ठाकरे यांना आता संपवायचा, ठाकरे ब्रँड संपवायचा. मग amitshah यांनी बंद खोलीमध्ये काय शब्द दिला वगैरे वगैरे त्याच्यावर भरपूर बोलणं झालेलं आहे. मग उद्धव ठाकरे यांनी त्या उद्वेगाने त्यांनी दिलं की सामान्य शिवसैनिक हा मुख्यमंत्री झाला पाहिजे. आणि जर amitshah यांनी त्यावेळेला आपला शब्द पाळला असता, समांतर म्हणजे सत्तेमध्ये वाटा जर दिला असता, समान वाटा दिला असता, तर एकनाथ शिंदेच त्यावेळेला मुख्यमंत्री झाले होते असते, असं उद्धव ठाकरेंकडून नेहमी सांगण्यात येत आहे. परंतु तसं न झाल्यामुळे हे पुढे सगळं ते राजकारण घडलं. आता या परिस्थितीमध्ये राज ठाकरे हे सगळं लांबून बघत होते. मग आता त्यांना आता ज्या वेळेला उद्धव ठाकरे यांचं 2.5 वर्ष सरकार होतं, मग आता राज ठाकरे आपल्याकडे पाहिजेत, मग उद्धव ठाकरे यांच्यावर तोफ टाकायला कोण पाहिजे, मग तुम्ही हिंदुत्वाची शाल पांघरा, हिंदुत्वाचं नेतृत्व करा वगैरे असं पुन्हा राज ठाकरे यांची आरती केली कुणी, त्यांच्या अंगावर भगवी शाल टाक, त्यांची शिवमुद्रा हे त्याला नवीन रूप द्यायला लाव, मशिदीवरचे भोंगे वगैरे असं बोलायला लाव, त्यांचे सत्कार घडून आण, त्यांच्या जाहीर सभा ठेव, हे केलं कोणी तर ते भारतीय जनता पार्टीने केलं. पण राज ठाकरे यांच्या ज्या वेळेला जसं लक्षात येत गेलं की आपलाही फक्त वापरच करून घेतला जातोय, कारण आपण maharashtra नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष जरी असलो तरी आपण मुळात म्हणजे राज ठाकरे आहोत. आणि हे ठाकरे ब्रँड मग लोकसभा निवडणुकीमध्ये काय गरज होती बिनशर्त पाठिंबा मिळवण्याची, गोड गोड बोलून ते सगळं केलं. राजजी ठाकरे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर सभेमध्ये राज ठाकरे यांना त्यांच्या काय मागण्या आहेत वगैरे वगैरे ते सगळं उल्लेख केला. मग जर eknathshinde यांना सोबत घेऊन जी फोडली शिवसेना आणि नुसती फूट पाडली नाही, धनुष्यबाण बळकावलं, शिवसेना नाव बळकावलं आणि खरी शिवसेना ही eknathshinde यांचीच आहे. मग त्यासाठी विधानसभा अध्यक्ष असो, सर्वोच्च न्यायालय असो, म्हणजे सर्वोच्च न्यायालयात अजून निकाल लागलेला नाहीये, परंतु हे सगळं जे बळ पुरवलं आणि आमच्या मागे महाशक्ती आहे असं eknathshinde सांगायला लागले. मग तेवढं करून शिवसेनेचे तुकडे करूनही समाधान झालं नव्हतं. मग राज ठाकरेंची गरज का होती? कारण ठाकरे ब्रँड पाहिजे होता आणि तो घेतला.
मग ते वापर झाला. मग आता विधानसभा निवडणुकीत आपल्याला काय करायचंय? आपल्याला आपल्याला एक हाती सत्ता आणायची आहे, स्वबळावर सत्ता आणायची आहे. म्हणायचं मात्र असं आहे की 2029 मध्ये आणायची, पण जमलं तर आत्ताच आणायची. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला बूथवर उतरवायचं आहे, निवडणूक जिंकायची, काहीही करून जिंकायची, त्या पद्धतीने केलं. मग आता जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले आणि ज्या ठाकरेंकडून आपण हिंदुत्वाचा कसं राजकीय यश मिळवता येऊ शकतो हे शिकलो, म्हणजे रस्त्यावरची लढाई करण्याचं तर आपल्याला काही धारिष्ट नाही, आपल्याला वैचारिकता, संस्कारक्षम वर्ग वगैरे हे सगळं हॅमरिंग करायचं आणि त्या पद्धतीने पुढे जायचं. बाकीच्या कामाला राडा करायला, मारामाऱ्या करायला कोण आहे? ठाकरे ब्रँड आहे आपल्यासोबत. आणि मग असं सगळं झालं, आता वापर करून झाला, मग आता यूज अँड थ्रो या राजकीय गणितानुसार हे सगळं वागणं आता आपल्याला यापुढे शक्य नाही. म्हणून मग काय करायचं आता? आता सत्ता आलेली आहे, मग हिंदीची सक्ती केली की मग सगळे अमराठी जेवढे आहेत, बिहार, युपी वगैरे इकडून तिकडून सगळा जो भरणा आलेला आहे, इतर परप्रांतीय आहेत, आता दक्षिणेत तर हिंदीला विरोध आहे, परंतु हे जे काही आपल्याला बिहारची निवडणूक आहे वगैरे या सगळ्या निवडणुका पुढे येऊ घातलेल्या आहेत, ते डोळ्यासमोर ठेवून आपल्याला काहीतरी कार्ड खेळलं पाहिजे. आणि नाही राज ठाकरे सोबत आले, ठाकरे ब्रँड नाही सोबत राहिला तर आपलं हे चाललं पाहिजे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला मराठी भाषा अभ्यासक सल्लागार समिती असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल उद्धव ठाकरेंची, maharashtra नवनिर्माण सेना असेल राज ठाकरेंची, सगळ्यांनी ज्या वेळेला टीका केली, मग त्याच्यातून हेच दिसून आलं की आता आपल्या सोबत जर कोणी आलंच नाही, अगदी एकनाथ शिंदेंना पण आपण बाजूला केलं, तर काय की आपल्याकडं ही सगळी मतांची जी गोळाबेरीज आहे, मग आता जरी गल्लीत वार्डात निवडणूक असली तरी बटेंगे तो कटेंगे, बटेंगे तो कटेंगे. नाशिकची दंगल कशी झाली, नागपूरची कशी झाली, काय झालंय वगैरे, हे सगळं डोलारा. म्हणजे सत्ता जर आपलीच असून जर तिथंच दंगली होत असतील तर मग दोष कोणाला द्यायचा तो? हे सगळं गणित आखून हे जे काही राजकारण चालू आहे ते maharashtraला नको नकोसं झालेलं आहे. maharashtra विचारतोय, अनेक गोष्टी विचारतोय. तर आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर mumbai महानगरपालिका महत्वाची, म्हणजे मागच्या mumbai महानगरपालिकेमध्ये 82 जागा भारतीय जनता पार्टीने निवडून आल्या, तरी देखील उद्धव ठाकरे यांना महापौर म्हणजे ती महानगरपालिका ताब्यात दिली. त्याचं कारण काय की त्यांना माहिती होतं की हे निदान एवढं नाहीतर हे आपल्यापासून दूर जातील आणि त्यांना दूर लोटण्याची, दूर करण्याची ही वेळ नाही म्हणून, आणि कारण की राज्यामध्ये सत्ता आपल्याला हे करायची.
त्यामुळं ते ठेवलं गेलं. परंतु त्या निवडणुकीमध्ये maharashtra नवनिर्माण सेनेचे 7 नगरसेवक निवडून आले होते आणि ती जे तर हे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर बरोबर असते तर ते अधिक नगरसेवक निवडून आले असते. आणि मग आता ह्या आगामी महानगरपालिका निवडणुकीमध्ये, कारण 80,000 कोटी ते 1.5 लाख कोटीपर्यंतचे डिपॉझिट आहेत, डोळा सगळा त्याच्यावर आहे. mumbai आर्थिक राजधानी आहे भारताची, mumbai चा विकास कसा केला पाहिजे त्याचे वेगवेगळे नीती आयोग असा वेगवेगळे पॅटर्न सांगितले जातात. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला कोणत्याही स्थितीमध्ये राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येऊ द्यायचे नाहीत. मग काय करता येणार आहे? मग राज ठाकरेंना काय सांगता येणार आहे? काय आमिष दाखवता येणार आहे आपल्याला त्यांना की पुढं आम्ही तुम्हाला सहकार्य करू किंवा तुम्ही आणि आम्ही बरोबर निवडणूक लढू? मग आता एकनाथ शिंदेच्या कानात काय सांगितलेलं आहे की तुम्ही आता हे काम करा, कारण की हे कळालेलं आहे जसं सुरुवातीला की आता हे दोन्ही भाऊ जे आहेत ठाकरे बंधू एकमेकाला भेटायला लागलेले आहेत, एकमेकाच्या आपुलकीने चौकशी करायला लागलेले आहेत. आणि बातमी जर तुम्हाला आम्हाला थोड्याफार प्रमाणात कळते आधीच, सुगावा लागतो, तर हे जे राजकीय बाजारामध्ये जे एकमेकाचे जे बसलेले आहेत विक्रेते खरेदीदार, त्यांना तर आधीच कळतं कोण कोणता भाव लावणार आहे, कोण कोणाच्या जवळ जाणार आहे. आणि मग त्यामुळेच ह्या भेटीगाठी करायच्या. राज ठाकरे यांनी किती टीका केली, अनेक प्रकारची टीका ते आपल्यावर करतात. आता त्यांनी उद्धव ठाकरेंचे मुद्दे बोलायला सुरुवात केलेली आहे. ह्या जमिनीच्या परप्रांतीय बळकवतात, हे सगळं जे होत आहे ते मुद्दे उचलायला राज ठाकरेंनी सुरुवात केलेली आहे. की भले ती आधीपासून केलेली आहे, आता ते आक्रमकपणे बोलायला लागलेले. मग हे सगळं त्यांचं जे बोलणं आहे ते उद्धव ठाकरे यांच्या सगळ्या राजकीय नीतीला धरून त्या दोघांचे समान जे धागे जे आहेत, म्हणजे गौतम अदानीचं भलं राज ठाकरेंनी नाव घेतलेलं नाही, परंतु ते सगळं कसं mumbai घशात घातली जातीये, कोकणामध्ये काय चालू आहे, हे सगळं जे सांगितलं जात आहे ते त्याच्यामुळेच सांगितलं जातं. मग EVM वगैरे हे सगळे मुद्दे आपण बोललेलो आहे. तर थोडक्यामध्ये काय की जसं ठाकरेंचे मामा चंदू मामा असतील किंवा अनेक जे इच्छुक आहेत की ज्यांना असं वाटतं की उद्धव आणि राज ठाकरे यांनी एकत्र यावं आणि मराठी हितासाठी एकत्र यावं, अशी maharashtraतल्या तमाम जनसामान्यांची इच्छा आहे. तर आता पोटदुखी कमळाबाईची होतीये जरूर, परंतु राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी आता कमळाबाईला ठाकरे ब्रँड काय असतो हे खऱ्या अर्थाने दाखवून देण्याची हीच वेळ आहे, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया उमटत आहेत. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.